नमस्कार मंडळी, आपल्या भारतात अनेक महान कलाकार होऊन गेले. त्यापैकी एक लोकप्रिय आणि तज्ज्ञांचाही आवडता चित्रकार म्हणजे raja ravivarma. मित्रांनो, raja ravivarma यांचा जन्म 29 एप्रिल 1848 रोजी केरळ राज्यातील किलिमनूरच्या राजप्रसादात त्यांच्या आजोळी झाला होता. त्यांची आई उमांबा ही राजघराण्यातील असून ती शास्त्रीय नृत्यांगना होती आणि वडील श्रीकांतन भट्टथिरीपाद हे संस्कृत पंडित होते. अशा रीतीने त्यांना आईकडून कलेचा आणि वडिलांकडून संस्कृत साहित्याचा वारसा लाभला होता. त्यांचा विवाह 1866 मध्ये पुरोकृतथी नाल या राजकन्येशी झाला होता. एवढंच नाही तर भूतपूर्व त्रावणकोर संस्थांच्या राजघराण्याशी त्यांचा जवळचा नातेसंबंध होता. अशा रीतीने जन्म, विवाह व नातेसंबंध याद्वारे raja ravivarma यांना राजघराण्याचे वलय लाभले होते. लहानपणापासूनच त्यांना चित्रकलेची विलक्षण आवड होती. त्यांना कलेचे प्राथमिक धडे व प्रोत्साहन त्यांचे काका राजा राजवर्मा यांनी दिले होते. त्यांनी रविवर्मांना वयाच्या 14व्या वर्षी त्रिवेंद्रमच्या राजवाड्यात आणले होते. त्या काळात भारतातील अनेक संस्थानिक युरोपियन चित्रकारांना पाचारण करून त्यांच्याकडून आपली व्यक्तिचित्रे रंगवून घेत असत. मित्रांनो, रविवर्मांना वयाच्या 20व्या वर्षी थिओडर जेन्सन या चित्रकाराचं तैलरंगातील काम पाहण्याची संधी मिळाली. थिओडरला त्रावणकोरच्या संस्थानिकांनी व्यक्तिचित्र काढण्यासाठी पाचारण केले होते. थिओडर जेन्सन यांनी हाताळलेले तैलरंग म्हणजेच ऑइल पेंटिंग हे माध्यम त्या काळी भारतीय चित्रकारांसाठी नवीनच होते. तरुण रविवर्मांच्या पुढे या माध्यमामुळे एक नवीन विश्वच उभे राहिले. मोठ्या उत्साहाने त्यांनी हे माध्यम आत्मसात करून त्यात विलक्षण प्रभुत्व संपादन केले. थिओडरच्या आणि महाराजांकडील इटालियन तैलचित्रांचे संग्रह पाहून रविवर्मांवर त्या चित्रकलेचा चांगलाच प्रभाव पडला. 1870मध्ये के. पी. कृष्णमेनन यांचे सहकुटुंब चित्र त्यांनी मोबदला घेऊन तयार केले. युरोपियन चित्रकारांप्रमाणे अशा तऱ्हेचे कमिशन्ड पोर्ट्रेट काढणारे ते पहिलेच भारतीय चित्रकार असंही मानले जाते. रंगलेपन युरोपियन पद्धतीचे पण रेखाचित्रण अलंकारिक पद्धतीचे हे या चित्राचे वैशिष्ट्य होते. तसेच हे चित्र काहीसे तंजावर शैलीकडे झुकणारे होते. व्यक्तिचित्रणाच्या ओढीतून पौराणिक चित्रविषयांचे आधुनिकीकरण करू पाहणाऱ्या रविवर्मा यांनी 1877मध्ये एका केरळी मुलीला मॉडेल म्हणून घेतले आणि तिला नजरेसमोर ठेवून पत्रलेखनाच्या विचारात घडलेली शकुंतला हे चित्र रेखाटले. त्या काळातील गव्हर्नर ड्यूक ऑफ बर्मिंगहॅम यांनी या चित्राची विशेष दखल घेतली होती.
मित्रांनो, राजा रविवर्मांची भारतीय स्त्रियांवरील चित्रे खास करून जास्त प्रसिद्ध होती. ज्या कलात्मकतेने त्यांनी भारतीय स्त्रियांची चित्रे काढली होती त्याला तोडच नव्हती. एखाद्या सुंदर स्त्रीचे वर्णन करण्यासाठी जणू काही ती स्त्री रविवर्मांच्या चित्रातून जिवंत होऊनच बाहेर आली आहे असा रविवर्मांच्या चित्राचा दाखला दिला जायचा. एवढा प्रभाव त्यांच्या चित्रांचा जनमानसांवर पडला होता. रविवर्मा यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी पाश्चात्य कलेतील वास्तववादी तंत्र व तैलरंगाचे माध्यम वापरून भारतीय महाकाव्यातील प्रसंग आणि धार्मिक विषय रंगवले. या त्यांच्या तजेलदार व अभिनव आविष्कारामुळे त्यांना भारतीय तैलरंग चित्रणाचे आद्यजनक मानले जाते. त्यांच्या चित्रांचे विषय प्रामुख्याने लक्ष्मी, सरस्वती, कृष्ण, शिवपार्वती, दत्तात्रय, रामपंचायतन इत्यादी पौराणिक देवदेवता तसेच कृष्णशिष्टाई, विश्वामित्र मेनका, शकुंतला पत्रलेखन, हरिश्चंद्र तारामती, नलदमयंती, रावण जटायू, मोहिनी रुक्मांगद, श्रीकृष्ण बलराम यासारख्या रामायण, महाभारत या महाकाव्यांच्या कथानकातील पौराणिक व्यक्ती व घटना यावर आधारित असत. विशेषतः लक्ष्मी, सरस्वती, शिवपार्वती, रामपंचायतन, विश्वामित्र मेनका, कृष्णशिष्टाई इत्यादी चित्रे त्याकाळी घराघरातून दर्शनी भागात लावलेली दिसत. राजे रजवाड्यांच्या व संस्थानिकांच्या महालात अडकून पडलेली चित्रकला त्यांनी जनसामान्यांपर्यंत आणून पोहोचवली असे म्हटले जाते. या चित्रांच्या असंख्य प्रती भारतभर व परदेशातही फार लोकप्रिय झाल्या होत्या. रविवर्मा यांच्यावरील संस्कृत व मल्याळम काव्यांचे संस्कार त्यांच्या चित्रातून उमटलेले दिसतात. चित्रात वापरलेली प्रतीके त्याची साक्ष देतात. रविवर्मांनी चित्रातील देवतांची आणि अन्य स्त्रियांची वस्त्रे महाराष्ट्रीय नऊवारी लुगड्याच्या पद्धतीची रंगविलेली आहेत हे आणखी एक लक्षणीय वैशिष्ट्य दिसून येते. रविवर्मांच्या मते नऊवारी साडीत स्त्रीच्या सुडौल देहाचे सौंदर्य अधिक खुलून दिसते. त्यांची मूळ तैलरंगातील चित्रे मोठ्या आकाराची असत. तसेच चित्ररचनेच्या बाबतीत ते अत्यंत दक्ष असल्याचे जाणवते. चित्र रंगविताना प्रमुख विषयास महत्त्व देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी छायाप्रकाशाचा नाट्यपूर्ण वापर केला. तसेच मुख्य विषयाच्या मांडणीस पोषक असेच सूक्ष्म तपशील चित्रात भरले. चित्रातील व्यक्तींचे प्रसंगानुरूप आविर्भाव, चेहऱ्यावरील यथोचित भावदर्शन व शरीररचनाशास्त्राची जाण ही वैशिष्ट्ये त्यांच्या चित्रातून ठळकपणे जाणवतात. रविवर्मा यांची संस्कृत भाषेवरील चांगली पकड होती आणि त्यांनी पुराणे आणि प्राचीन काव्ये चांगलीच अभ्यासली होती. त्यामुळे व्यक्तिचित्रणासाठी पौराणिक कथांमधून कथात्म आणि नाट्यमय क्षण टिपण्याचे कौशल्य त्यांनी चांगलेच साधले होते.
राजघराण्यात जन्मलेल्या रविवर्मा यांचा प्रवास दरबारातून कलादालनाकडे असा झाला होता. मद्रास, पुणे इथल्या चित्रप्रदर्शनात त्यांची चित्रे तर ठेवली गेलीच, पण व्हिएन्ना आणि शिकागो इथल्या चित्रप्रदर्शनात त्यांना स्थान मिळालं होतं. शिकागोच्या आंतरराष्ट्रीय चित्रप्रदर्शनात सहभागी होणारे ते एकमेव भारतीय चित्रकार होते. या प्रदर्शनात भारतीय समाजाची विविधता दर्शवणारी 8 चित्रे प्रदर्शित केली गेली. चित्राच्या निमित्ताने बडोदा, अहमदाबाद, उदयपूर, कलकत्ता इत्यादी ठिकाणी रविवर्मांचे जाणे येणे होत असायचे. या दरम्यान आपली चित्रे शिलामुद्रित तंत्राने अत्यंत कमी खर्चात आणि कमी दरात सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकतात याची त्यांना खात्री पटली. मुंबईमध्ये रविवर्मांचा स्टुडिओ होताच. लोणावळ्याजवळ मळवली येथे त्यांनी छापखाना सुरू केला. चित्रांचे विषय त्यांनी स्वतः निवडले आणि त्यांनी अनेक चित्रे मुद्रित केली. सरस्वती हे दैवत चित्र, गंगावतरण, जटायुवध, विश्वामित्र मेनका, शिवराज्याभिषेक इत्यादी अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक नाट्यमय विषयांवरील त्यांची छापील चित्रे गावागावात आणि घराघरात पोहोचली. राजा रविवर्मांच्या चित्रांच्या प्रभावामुळे दादासाहेब फाळके, बाबूराव पेंटर, व्ही. शांताराम या निर्माता दिग्दर्शकांनी चित्रपट माध्यमांच्या सुरुवातीच्या काळात पौराणिक आणि ऐतिहासिक चित्रपटांसाठी रविवर्मांच्या चित्रातील प्रतिमा संदर्भ म्हणून वापरल्या. त्यामुळे रविवर्मांच्या चित्रांना एक संदर्भ मूल्यसुद्धा लाभले. अशा या हरहुन्नरी आणि देवदेवतांच्या चित्रांमुळे जनमान्य झालेल्या रविवर्मांचे 1905 साली निधन झाले. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.